धन्यवाद सर. आजच्या या दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांचं कौतुक करण्यासाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर श्याम फडके साहेब, जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप साहेब, त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष माननीय श्री रविकिरण सूर्यवंशी, संस्थापक सचिव दत्तात्रय परळकर, जिल्हाध्यक्ष संजय राजुळेजी, कार्याध्यक्ष गंगाधर डिगोळे, शहराध्यक्ष अमोल घायाळ या सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं मी दयानंद कला महाविद्यालयाच्या वतीने शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. आणि बाळकृष्ण जांभेकर यांच्या प्रतिमेला वंदन करून मी अध्यक्षीय मनोगताला या ठिकाणी सुरुवात करतो. तसं पाहिलं तर सर्वप्रथम राजुळेंचे मी या ठिकाणी आभार मानू इच्छितो, ते एवढ्यासाठी की आजचा हा दर्पण पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम करण्यासाठी दयानंद कला महाविद्यालयाची निवड त्यांनी केली आणि तेवढ्याच तत्परतेने महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य गायकवाड सर यांनी त्यांना मंजुरी दिली आणि मला सर म्हणाले की आपल्याकडे हा कार्यक्रम आहे आणि ही थोडीशी व्यवस्था बघून घ्या. तसं पाहिलं तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून दयानंद कला महाविद्यालय आणि महाविद्यालयातले कार्यक्रम आणि मी याचं एक फार जवळचं नातं आहे. आणि दुसऱ्या एक गोष्टीसाठी मी आपला सगळ्यांचं अभिनंदन यासाठी करतोय की खऱ्या अर्थाने समाजामध्ये असलेल्या, आताच फडके साहेबांनी म्हणाले की वंचित घटकाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत राहिला पाहिजे आणि ते आपण करत आहात याची ग्वाही मी खऱ्या अर्थाने देतो. कारण मागच्या तीस वर्षामध्ये दयानंद कला महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे उपक्रम या ठिकाणी राबविले जातात, गोरगरीब विद्यार्थी शिकले पाहिजेत, ते खऱ्या अर्थाने पुढे गेले पाहिजेत, त्यांच्या गरजा खऱ्या अर्थाने पूर्ण केल्या पाहिजेत, यासाठी धडपडणारा जो वर्ग असतो त्याला आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी देत आहे आणि त्यामुळे आमचं एक वेगळ्या प्रकारचं कौतुक त्या ठिकाणी होत असतं. आता परवाच एक बातमी सकाळने खूप छान अशा प्रकारची टाकली, म्हणजे आपल्याकडे एक अकरावीची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा मस्के म्हणून, महावाचन, कारण वाचन संस्कृती लोप पावत चाललेली आहे म्हणून शासनाने एक वाचन चळवळ या ठिकाणी उभा केली आणि मागच्या तीन महिन्यामध्ये त्या विद्यार्थिनीने जवळपास दीडशे पुस्तकं वाचलेली आहेत आणि त्या प्रत्येक पुस्तकाचं एक पेज सारांश रूपाने त्या ठिकाणी लेखन केलेलं आहे. मग ते आम्ही त्या ठिकाणी सांगितलं, घोलप साहेबांच्या कानावरती बातमी टाकल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने मला वाटतं सकाळची संपर्क साधला आणि चांगल्या प्रकारे प्रसिद्धी त्यांनी दिली. जगमित्रचे आमचे मित्र सोनवणी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची प्रसिद्धी त्या ठिकाणी दिलेली आहे. प्रसिद्धी आपण देत आहे ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे.
पण मला असं म्हणायचंय की पत्रकार हा खऱ्या अर्थाने एक समाजाचा आरसा असतो. सकाळी ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडत असतो त्यावेळेस आपला चेहरा आपण आरशामध्ये बघतो. तसं समाजामध्ये काय होत चाललेलं आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर ते वर्तमानपत्रामध्ये आपण त्या ठिकाणी पाहतो. आज इलेक्ट्रिक मीडिया असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी देतोय. पण माझं ठाम मत आहे की खऱ्या अर्थाने वर्तमानपत्र असं हातानं चाळून वाचल्याशिवाय ही खऱ्या अर्थाने भूकच भागत नाही, माझी तर भागत नाही. कारण आज इतकं सोपं झालंय, म्हणजे जग फार जवळ आलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी घडत आहेत. मोबाईल उघडल्याबरोबर खऱ्या अर्थाने तात्काळ ही गोष्ट खऱ्या अर्थाने कळते. आणि ही गोष्ट साधी नाही आहे. मला वाटतं सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये यांच्या नावाने खऱ्या अर्थाने पहिलं म्हणजे वर्तमानपत्र त्या ठिकाणी निघालं आणि त्या दिवसापासून मला वाटतं हा दिवस आपण साजरा करतो. अनेक पत्रकार अशा प्रकारचे आहेत की चांगली जी गोष्ट आहे त्याच्यापेक्षा जी वाईट गोष्ट आहे पण त्या गोष्टीच्या माध्यमातून कुणाला त्याचा फायदा होणार आहे याचा विचार करून आपल्या लेखणीच्या माध्यमातून ही गोष्ट समाजापुढे आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. समाजामध्ये अनेक दीनदुबळे लोक असतात, गरिबीने हे करलेले लोक असतात, शासनाच्या योजना खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचत नाहीयेत, पण वास्तविकपणे त्या गोष्टी खऱ्या अर्थाने कितपत पोहोचत आहेत याचा एक दरारा शासनावरती जर कोणाचा असेल समाजामध्ये तर आपल्या सगळ्या मंडळींचा त्या ठिकाणी असतो. आणि ते काम आपण अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करत असतात, ते आपण करत आहात त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने आपलं मनापासून मी माझ्या वतीने आणि महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी कौतुक करतो. आपली जी मासिका आहेत समजा साप्ताहिक, आपल्यापैकी काही जणांची मासिका जर आमच्या महाविद्यालयामध्ये जर येत नसतील तर ती कृपया आदरणीय प्राचार्यांकडे आपण आपली नोंद करा. आपल्या ग्रंथालयामध्ये ठेवण्याची शंभर टक्के आम्ही मी खऱ्या अर्थाने आदरणीय प्राचार्यांच्या वतीने त्या ठिकाणी.